आई, तुझे tattoo दाखव ना आता वरचे. हे काय आहे?
कोणतं?
हे.
एका हे सरूचं झाड आहे, हे कमळाचं फुल आणि सीताची नाणी.
हा, हे कमळाच फुल आहे का?
हा, हे सीताची नाणी.
आणि हे काय आहे? अच्छा, सीताची नाणी आहे का?
हा.
म्हणजे कसं सीता आंघोळ करते का तिथं?
हा.
धबधबा आहे तो वरचा आणि खाली सीता आहे असं आहे.
हाव. आ.
आणि इकडं?
इकडं का?
हा.
हे बहीण भावंड आहे.
अच्छा, हे बहीण भाऊ आहे.
नाही, हे राम लक्ष्मण आहे.
हा, म्हणजे हा भाऊ भाऊ, रामन लक्ष्मण असं.
हा हा, आणि हे बहीण भावंड आहे वर.
हा, हे बहीण भाऊ आहे.
आणि हे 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 चांद सूर्या.
तानसूर्य म्हणजे?
हे वरचा चांद चंद्र आणि खालचा सूर्या.
चंद्र. चंद्रन सूर्य आहे.
हा. आणि या गवळणी पाच.
हा, अच्छा. पाच गवळणी.
हे तुळशी इंद्रवन.
हा हा, तुळशी.
आणि हे लवंगाचं झाड.
लवंग.
हा, लवंगाचं झाड काढले हे.
लवंग काऊन? चांगलं राहतं मग.
हा, आणि हे ना रामाचं बाशिंग आणि
अच्छा, हे रामाचं बाशिंग आहे लग्नातलं.
हा. हा.
हा. <laughs> आणि हे खालचं
एका मोत्याची आरती.
काय याची मोत्याची आरती.
मोत्याची आरती. हा, चौकून मोती येईल.
अच्छा, म्हणजे या सगळ्यासाठी ठेवेल ते
हा.
आईचं बी तोंड घे थोडं.
असं.